ही रोपवेची वाहतूक बसेस सारखी हवेतनं जर आपण चालू करू शकलो तर त्याला सेंट्रल गव्हर्नमेंटची मान्यता मिळेल असं मला गडकरी साहेबांनी सांगितलं असतं. मी आजच्या बैठकीमध्ये दुसरा विषय तो घेतला की बँगलोरच्या धर्तीवर आपण इतर राज्यातली मध्ये अशा वाहतूक व्यवस्था कशी आहे, कुठल्या प्रकारे ते चालू झालेली आहे, त्याचं तुम्ही निरीक्षण करा, अहवाल मागवा आणि एक प्रोजेक्ट रिपोर्ट सादर करा, जेणेकरून आपण दिल्लीला गडकरी साहेबांना तो सादर करू आणि सेंट्रल गव्हर्नमेंटचं अप्रुव्हल मिळालं की मला असं वाटतं की फंड सुद्धा जर गरज असेल तर सेंट्रल गव्हर्नमेंटच्या माध्यमातून आपल्याला गडकरी साहेबांच्या डिपार्टमेंटच्या माध्यमातून मिळू शकतं. तर ते प्रेझेंटेशन लवकरात लवकर आपण सादर करावं असं मी अधिकाऱ्यांना सांगितलं. काही लोकांनी मला सांगितलं की गुजरातचे डेपो जे आहेत ते अतिशय अत्याधुनिक आहेत, ते डेपो कशा पद्धतीने त्यांनी बनवलेले आहे त्याची पाहणी आपल्याला भविष्यामध्ये करायची आहे. काही लोकांनी मला सांगितलं की कर्नाटक ह्या देशामध्ये कर्नाटकची जी प्रवासी वाहतूक आहे ती वाहतूक एक नंबरची प्रवासी वाहतूक आहे. तर साधारण फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यामध्ये कर्नाटक राज्यामध्ये जाऊन तिथल्या परिवहन मंत्र्यांशी भेट घेऊन, भले ते काँग्रेसचं सरकार तिकडे असेल पण चांगल्या गोष्टी कुणाच्या जर असतील तर ते घ्यायला काहीच हरकत नाही. त्यामुळे कर्नाटक राज्यामध्ये जाऊन तिथली परिवहन सेवा कशी सुस्थितीत आहे, कशी प्रॉफिटमध्ये आहे ते आपण बघूया असं मी माझ्या अधिकाऱ्यांना सांगितलं. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या लवकरात लवकर करायच्या आहेत. लगेच तर काही सगळं होणार नाही, पण एक व्हिजन डोळ्यासमोर ठेवलेलं आहे आणि मला असं वाटतं की जर ही हवेतली प्रवासी वाहतूक आपण चालू केली तर ह्या पूर्ण देशामध्ये महाराष्ट्र राज्य त्या बाबतीतला नंबर एकचं राज्य ठरेल आणि प्रॉफिटेबल संस्था चालवणारी परिवहन सेवा म्हणून भविष्यामध्ये ही उदेल.